Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आपण क्लॉजेस या एका महत्त्वपूर्ण टॉपिकला सुरुवात केलेली आहे. कालच्या लेक्चरमध्ये आपण सबऑर्डिनेट क्लॉजेस म्हणजे नक्की काय असतात, प्रिन्सिपल क्लॉज काय, त्यांची काय सबटाईप्स असतात, या सगळ्या डिस्कशननंतर नाऊन क्लॉजेस हा टॉपिक बघितला होता. आजच्या लेक्चरमध्ये आपण ॲडजेक्टिव्ह क्लॉजबद्दल डिस्कशन करूयात. आजच्या लेक्चरमध्ये सुद्धा क्लॉजेस नक्की आयडेंटिफाय कसे करायचे, कोणकोणते कंजंक्शन्स वापरायचे आणि कसे फॉर्मॅट असायला पाहिजेत या सगळ्याबद्दल डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं असेल. या एस पी बक्षी यांच्या पुस्तकात जिथे कुठे इन्फॉर्मेशन आपल्याला दिलेली आहे त्या व्यतिरिक्त गरजेचं आहे त्या ठिकाणी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशनसुद्धा सांगण्यात येत आहे. त्यामुळे लेक्चर्स जरी लेंदी वाटले तरी शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मग परीक्षेजवळ आल्यानंतर तुम्ही इथे तिथे सगळ्या गोष्टी शोधत बसण्यापेक्षा एकाच ठिकाणी सगळं काही अवेलेबल असावं या हेतूनी आपण हे लेक्चर्स कंडक्ट करत आहे. लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा, महत्त्वाचं वाटतं तिथे नोट्स काढा आणि हा जो चॅनल आहे हा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा, त्यांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आपल्या चॅनलवरती जे काही इंग्लिश ग्रामरचे लेक्चर्स आपण कंडक्ट करतो यातून महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फायदा व्हावा आणि अगदी सर्वसामान्य विद्यार्थ्याला सुद्धा सगळ्या गोष्टी समजाव्यात यासाठी आपण एकदम बेसिकपासून बघत असतो. आज पण आपण तसंच करूयात. ॲडजेक्टिव्ज म्हणजे नक्की काय हे आपण सुरुवातीला बघूयात. नाऊन किंवा प्रोनाऊनबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आपल्याला जिथे मिळते त्या शब्दाला आपण ॲडजेक्टिव्ह म्हणतो. आता हा जो शब्द असतो हा त्या नाऊन किंवा प्रोनाऊनबद्दल एक्स्ट्रा माहिती सांगतो, म्हणजेच थोडक्यात सविस्तर विश्लेषण आपल्याला जास्त मिळालेलं असतं, जास्त माहिती मिळते आपल्याला कशाबद्दल, नाऊन आणि प्रोनाऊनबद्दल. ठीक आहे, त्यामुळे ते असतं ॲडजेक्टिव्ह. आणि ॲडजेक्टिव्ह फ्रेझेससुद्धा असतात. ठीक आहे, आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते. A book with brown cover. ठीक आहे, आता इथे आपण जे काही नाऊन लिहिलेलं आहे ते आहे अ बुक. हे एक कॉमन नाऊन आहे आणि आपण त्याच्याबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन कुठे दिलेली आहे, विथ ब्राऊन कव्हर या पूर्ण शब्दसमूहामध्ये. ठीक आहे, त्यामुळे ह्याला आपण फ्रेज म्हणतो. फ्रेजला आपण मराठीत काय म्हणतो, शब्द समूह. आणि जर आपल्याला या शब्दसमूहामध्ये नाऊनबद्दल किंवा प्रोनाऊनबद्दल अधिक माहिती मिळत असेल तर आपण त्याला काय म्हणतो, ॲडजेक्टिव्ह फ्रेज. ओके, या वाक्यामध्ये हे आहे नाऊन आणि इथे मी जे ब्रॅकेटमध्ये मार्क केलेलं आहे हे असणार आहे ॲडजेक्टिव्ह फ्रेज. ठीक आहे, आणि जर आपल्याला क्लॉज बनवायचा असेल तर क्लॉजमध्ये कसं असतं, एक जे सबऑर्डिनेट क्लॉज आपण बनवतो त्यात त्याला स्वतःचं सेपरेट सब्जेक्ट आणि प्रेडिकेट असतं. ठीक आहे, आता आपण आधीही बघितलेलं आहे की सब्जेक्ट आणि प्रेडिकेट म्हणजे काय असतं, तर त्याला एक थोडक्यात स्वतःचं एक वाक्यरचना असू शकते, स्वतःचं सब्जेक्ट, व्हर्ब आणि ऑब्जेक्ट असू शकतो. तो आपण एक वेगळी वाक्यरचना तयार करतो आणि त्यामध्ये त्या गोष्टीला स्वतंत्रपणे आपण इन्क्लूड केलेलं असतं आणि त्याला आपण काय म्हणतो, क्लॉज. आणि जर आपण आता ही जी फ्रेज आहे याला क्लॉजमध्ये कन्वर्ट करायचं ठरवलं तर आपण एक सब्जेक्ट ॲड करणार. ठीक आहे, त्याचबरोबर आपण जे काही योग्य असेल ते व्हर्बसुद्धा ॲड करू शकतो. आणि मग जर आपण अशी वाक्यरचना तयार केली ह्या एक्सप्लेनेशनसाठी तर ती असेल ॲडजेक्टिव्ह क्लॉजची रचना. ठीक आहे, सुरुवात लक्षात घ्या आपण कशी केलेली आहे. ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय, ॲडजेक्टिव्ह फ्रेज कशी ओळखायची असते आणि त्या ॲडजेक्टिव्ह फ्रेजला क्लॉजमध्ये कसं कन्वर्ट करायचं ते आपण बघतोय. ठीक आहे, इथे मी एक्झाम्पल सांगितलेलं आहे a book with brown cover. आपण ह्याचं वाक्य बनवूयात, a book which has brown cover. इथे जर तुम्ही व्यवस्थित नोटीस केलं तर आपण इथे कंजंक्शनचा वापर केलेला आहे, त्यानंतर इथे आपण एक व्हर्बसुद्धा वापरलेला आहे आणि त्यामुळे हे जे एक वाक्य तयार झालेलं असेल हे असेल आपल्यासाठी सबऑर्डिनेट क्लॉज. आणि आता हा जो क्लॉज तयार झालेला आहे हा या नाऊनबद्दलच एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सांगतो, म्हणून ॲडजेक्टिव्ह क्लॉज आहे. ओके, हे एकदम एकदम बेसिक आपण बघितलेलं आहे. I hope तुम्हाला ही गोष्ट समजली असेल. ज्यावेळेस तुमचं बेसिक पक्कं असतं त्यावेळेस तुम्हाला बऱ्याच गोष्टी सोप्या पडतात, त्यामुळे मी मुद्दामून ही गोष्ट इन्क्लूड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना आधीच माहिती होतं त्यांची रिव्हिजन झाली असेल, मात्र ज्या विद्यार्थ्यांना काहीच आयडिया नसते की क्लॉज नक्की कसे आयडेंटिफाय करायचे किंवा नेमकं ते असतं काय, त्यासाठी ही गोष्ट महत्त्वाची आहे. ही गोष्ट तुमच्या नोट्समध्ये लिहून ठेवा किंवा मग आता स्क्रीनशॉट काढला तरीही चालेल. आपण क्लॉज कसा तयार करायचा असतो ते बघितलं. आता या पुस्तकामध्ये आपल्याला जे काही रूल्स सांगितलेले आहेत त्या रूल्सचा अभ्यास करायला सुरुवात करूया. While writing an adjective clause, a student is required to observe the following rule. First rule काय आहे? Adjective clause should be placed after the antecedent qualified by the adjective clause. Antecedent म्हणजे काय हे आपण आधीच्या लेक्चरमध्ये सुद्धा बघितलेलं. जर आपल्याला एखादं नाऊन दिलेलं असेल तर त्या नाऊनबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन किंवा त्या योग्यतेची माहिती पुढे दिलेली असेल तर आपण त्या गोष्टीला काय म्हणतो? अँटीसिडंट. आता इथे मी एक एक्झाम्पल लिहित आहे, Abraham Lincoln, the president of U S A. या वाक्यामध्ये आपण अब्राहम लिंकन या नाऊनबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे, हे आहे अँटीसिडंट. ओके, आणि जो आपण क्लॉज तयार केलेला असतो, आता ही जी फ्रेज आहे ही या अँटीसिडंटबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन सांगते. आणि ॲडजेक्टिव्ह क्लॉजसुद्धा असाच असतो की जो आपण कोणत्या नाऊन किंवा प्रोनाऊनला क्वालिफाय करतो त्याच्यानंतर लिहायचा असतो. ठीक आहे, इथे काय म्हटलेलं आहे? Adjective clause should be place after the antecedent, म्हणजे जे काही नाऊन किंवा प्रोनाऊन आपण क्वालिफाय करतो त्याच्यानंतर लगेचच आलं पाहिजे. पुढे लिहिलेलं आहे those is used for they and them as an antecedent. आपण दोज अँटीसिडेंटच्या जागी लिहू शकतो जर आपण दे किंवा देम वापरणार असेल ॲडजेक्टिव्ह म्हणून तर. सेकंड रूल आहे the verb of the adjective clause should be singular or plural in accordance with the antecedent. या ठिकाणी हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे की व्हर्बचा जो फॉर्म आहे, नंबर आहे, तो आपल्याला सिंग्युलर किंवा प्लुरल योग्य रीतीने ओळखता आला पाहिजे. आपण यावरती spot the error चे जे क्वेश्चन्स असतात यासाठी ही गोष्ट महत्त्वाची असेल, त्यामुळे हे नोट डाऊन करण्यासारखी गोष्ट आहे. जर आपल्याला सिंग्युलर किंवा प्लुरल करता वापरला असेल तर आपण त्या ठिकाणी सिंग्युलर किंवा प्लुरल जे काही योग्य असेल तसं व्हर्ब वापरतो. सेम तीच गोष्ट आपल्याला या क्लॉजच्या सेंटेन्समध्ये सुद्धा बनवायची आहे. मी मगाशी जे एक्झाम्पल सांगितलेलं तुम्हाला, the book with a white cover with a brown cover, असं एक एक्झाम्पल होतं मगाशी आपलं. यामध्ये हे जे the book आहे ते आपलं सिंग्युलर नाऊन आहे, ठीक आहे. त्यामुळे जेव्हा आपण याचा क्लॉज बनवला होता त्यावेळी आपण काय केलं, the book which has a brown cover असं लिहिलं, बरोबर. मग इथे आपण ब्राऊन कवर, मग या ठिकाणी हॅजचा वापर केलेला आहे कारण इथे सिंग्युलर व्हर्ब वापरलेलं दिसतं. वाक्यात आपण जे काही नाऊन वापरलं होतं यालाच आपण अँटीसिडंट म्हणत आहोत, तर त्याबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पुढे मिळाली म्हणून हे झालं अँटीसिडंट. आणि याच्या वचनावरून, याच्या नंबरवरून आपण हे जे व्हर्ब असतील ते सिंग्युलर किंवा प्लुरल बनवायचे आहेत. पुढे इन्फॉर्मेशन दिलेली आहे यूज ऑफ कनेक्टिव्ज. याला आपण रिलेटिव्ह प्रोनाऊन्स सुद्धा म्हणतो. कनेक्टिव्ज म्हणजे थोडक्यात हे आपले कंजंक्शन्स असतील, यांचा वापर आपण क्लॉज बनवताना जे काही नवीन वाक्य आपण तयार करत असतो त्या ठिकाणी वापरायचे. फॉर एक्झाम्पल इथे आपण जे व्हिच वापरलेलं आहे हे आहे कनेक्टिव्ह. आता कोणतं कनेक्टिव्ह किंवा कोणतं रिलेटिव्ह प्रोनाऊन कशासाठी वापरायचं याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. हू, हुज, हुम हे आपण लिव्हिंग बिईंग्ससाठी वापरतो. मग यामध्ये ह्युमन आणि ॲनिमल्ससाठी आपण ही गोष्ट वापरू शकतो. ॲनिमल्ससाठी क्वचितच वापरायचं असतं ॲक्च्युली, ज्यावेळेस आपण तो एक फॅमिली मेंबरच आहे अशा पद्धतीने त्या ॲनिमलला कन्सिडर करतो, संबोधतो, त्यावेळेस आपण तिथे हूचा वापर केलेला दिसतो. पण शक्यतो ग्रॅमॅटिकली ही गोष्ट चुकीची ठरेल, ठीक आहे. त्यामुळे व्यक्तींसाठी, माणसांसाठी आपण ही गोष्ट वापरायची. समजा आपल्या घरी कोणीतरी आलं असेल तर आपण कोण आलं विचारतो, काय आलं म्हणत नाही, ठीक आहे. सो ही खूप सोपी गोष्ट आहे, कोण ही गोष्ट आपण माणसासाठी वापरतो, ठीक आहे. Which, of which हे जे रिलेटिव्ह प्रोनाऊन्स आहेत हे आपण non living things and animals यासाठी वापरतो. म्हणजे ज्या काही निर्जीव गोष्टी असतात त्यांच्यासाठी आपण व्हिच वापरणार आहे. नेक्स्ट आहे that. That conjunction आपण वापरत असतो. मगाशी आपण जे एक्झाम्पल बघितलं त्यात which has a brown कव्हरच्या ऐवजी आपण इथे that has a brown cover वापरलं तरीही ते वाक्य बरोबर असेल, पण त्याबद्दल आणखीन काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती वाचूयात. That may be used for who and which, ठीक आहे, म्हणजे याच्या ऐवजी आपण ते वापरू शकतो. But that is usually used if the antecedent is preceded by the same, all, only, nothing, little, few, superlative degree, interrogative pronouns, some, any.
आता हा रूल खूप महत्त्वाचा आहे, समजून घेऊयात आपण नक्की काय ते. हू किंवा व्हिचच्या ऐवजी आपण दॅटचा वापर करू शकतो, ठीक आहे, त्यात काही चूक नसेल. पण शक्यतो दॅटचा वापर कधी केला जातो, जर आपण जे काही नाऊन वापरलेलं असतं त्या नाऊनच्या आधी, म्हणजे आता हे जे बुक नाऊन आहे या आधी समजा आपण काही शब्द वापरले असतील, कोणकोणते शब्द, the same, all, only, nothing, little, few, किंवा ती गोष्ट आपण सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये बोलत असेल म्हणजे the best book वगैरे, अशा अर्थाने जर आपण हे वापरलं असेल तर अशा सेंटेन्सेसमध्ये आपल्याला हू किंवा विचच्या ऐवजी दॅटचाच वापर करणं जास्त योग्य असतं. हे जे शब्द आहेत हे व्यवस्थित नोट डाऊन करा. आता आपण ॲज हे कंजंक्शन किंवा हे जे कनेक्टिव्ह आहे हे कधी वापरायचं आहे बघूयात. After the same or such in place of who or which. जर वाक्यामध्ये आपल्याला the same किंवा सच असं पुढे दिलेलं असेल तर पुढे जे कंजंक्शन असेल क्लॉज बनवताना सुरुवात जी आपण करणार असेल ती ॲजनी करू शकतो. ठीक आहे, याबद्दल आपण एक्झाम्पल्स बघूयात थोडक्यात. आधी हा चार्ट कंप्लीट करूयात. त्यानंतर व्हाय, जर आपण रिझन सांगत असेल का असा प्रश्न जर आपण वाक्याला केला असेल तर इथे आपण हे जे क्लॉज बनवताना कंजंक्शन वापरणार ते असेल व्हाय. त्यानंतर व्हेन कधी वापरायचं, कधी झालं असं सांगण्यासाठी, म्हणजे हे तुम्हाला माहिती आहे व्हाय म्हणजे का, कधी म्हणजे व्हेन, त्यानंतर व्हेअर म्हणजे कुठे, तो कुठे म्हणजे काय प्लेसशी रिलेटेड असणार आहे. या गोष्टी आपल्याला माहिती असतात, फक्त spot the एररच्या क्वेश्चन्समध्ये आपल्याला या गोष्टी थोड्याशा विचारपूर्वक टॅली कराव्या लागतात तर आपले उत्तर चुकत नाहीत. आणि नेक्स्ट जे कनेक्टिव्ह आहे how, it is used after manner as an antecedent, म्हणजे आपण कसं असं जे विचारतो त्यावेळेस आपल्याला हाऊचा वापर करायचा आहे. इथे एक नोट दिलेली आहे जी महत्त्वाची आहे. Conjunctions when, why, where, how used in adjective clause are relative adverbs. They express their meanings as follows. आता इथे आपण आपल्याला माहिती आहे की प्लेस सांगणारं किंवा रिझन सांगणारे हे जे काही टाईम सांगणारे ॲडव्हर्ब्स आहेत हे ॲक्च्युली आपण इथे रिलेटिव्ह प्रोनाऊनसारखे किंवा रिलेटिव्ह ॲडव्हर्बसारखे वापरतो. ठीक आहे, ॲडव्हर्ब क्लॉजच्या वेळेस आपण अधिक डिटेलमध्ये या सगळ्याबद्दल माहिती करून घेऊयात. आज ॲडजेक्टिव्ह क्लॉजमध्ये आपण हे जे ॲडव्हर्ब्स वापरतोय हे मात्र इथे जो काही आपण क्लॉज बनवणार आहे तो ॲडजेक्टिव्हचं काम करत असेल त्या वाक्यामध्ये, म्हणून आपण ॲडजेक्टिव्ह क्लॉज कन्सिडर करणार. या गोष्टींचा वाक्यात वापर कसा करायचा आहे ते सगळं आता आपण डिस्कस करूयात. I remember the year when she was married. आता इथे आपल्याला व्हेननी वाक्याची सुरुवात झालेली दिसते.
आपल्याकडे एक सब्जेक्ट आहे, त्यानंतर आपल्याकडे प्रेडिकेटसुद्धा आहे या वाक्यामध्ये, त्यामुळे हा एक सबऑर्डिनेट क्लॉज इंडिपेंडंट क्लॉज आहे. या वाक्यात आपण I remember the year, हे जे the year आहे याबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आपल्याला मिळत आहे, म्हणून हे नाऊनबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सांगणारं ॲडजेक्टिव्हचं काम करतं. आणि हा जो व्हेन शब्द आहे हा कधी झाली ही गोष्ट हे सांगण्यासाठी वापरलेला आहे, म्हणून हा असेल Adjective Clause. Okay, म्हणजे इथे टाइमच आपल्याला सांगितला जात आहे. Next example, she explain the reason. आता तिने रिझन एक्सप्लेन केलं की असं का झालं, सो आपण कोणतं कंजंक्शन वापरलं? Why. So she explain the reason why she had to tell a lie. Next example, has he told you the place where the accident took place? जर आपण इथे प्लेसबद्दल बोलत असेल तर वाक्यात ऑटोमॅटिकली आपल्याला व्हेअरच वापरता आलं पाहिजे. हे सवयीनी होईल तुम्हाला, थोडीशी प्रॅक्टिस करावी लागेल, थोडेसे या पद्धतीचे क्वेश्चन्स जास्तीत जास्त सोडवले पाहिजेत. हे जे कनेक्टर्स असतात, कनेक्टिव्ज असतात, यांच्यावरती फोकस करा, कारण spot the errorच्या क्वेश्चन्समध्ये यांचं महत्त्व आहे. ठीक आहे, मी मगाशी सुद्धा सांगितलेलं आहे, पण ही गोष्ट सेम रिपीट होत आहे कारण इथे मे बी एखाद्या वेळेस एरर असण्याची शक्यता असते. ठीक आहे, त्यामुळे ही गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. She told me the manner how her sister completed the work. ठीक आहे, इथे सुद्धा आपण कशा पद्धतीने झालं, इन which manner हे वापरण्यासाठी हाऊचा वापर केलेला आहे. प्रत्येक वेळेस that conjunction वापरलंच पाहिजे असं नाही, वेगवेगळे कंजंक्शन्स आपल्याला वापरता आले पाहिजे. आता हा रूल महत्त्वाचा आहे, the use of as and that with the same. म्हणजे ॲज किंवा दॅट वाक्यात आपण कसं वापरायचं त्याबद्दल डिस्कशन करूयात. मगाशी आपण बघितलं होतं की the same किंवा मग सच असं काही असेल तर आपण ॲजचा वापर करतो. त्याचबरोबर the same, all अशा काही गोष्टी असतील तर आपण तिथे हू किंवा व्हिच ऐवजी दॅटचा वापर केलेला जास्त योग्य असतं. एक एक्झाम्पल बघूयात आपण. That is used when the same is used with a noun, both in the case of qualification and resemblance. म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल जास्त माहिती सांगत आहे, त्याला ते क्वालिफाय करत असेल किंवा त्या दोन गोष्टींमध्ये साम्य दाखवलं जात असेल तर आपण दॅटचा वापर करतो. ठीक आहे, म्हणजे इथे आपण नाऊनबद्दल क्वालिफिकेशन किंवा साम्य दाखवलेलं असेल, सिमिलॅरिटी दाखवलेली असेल तर तिथे दॅटचा वापर करतो. एक्झाम्पल्स बघूयात. I shall buy the same perfume that my friend bought. या ठिकाणी परफ्यूम हे नाऊन आहे, त्याच्या आधी आपण the same वापरलेलं आहे आणि आपण काय म्हणत आहे की मी तोच परफ्यूम घेईल जो माझ्या फ्रेंडनी घेतलेला होता. इथे आपण सिमिलॅरिटी दाखवण्यासाठी दॅट हे कंजंक्शन वापरलेलं आहे क्लॉजच्या सुरुवातीला. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, she is the same girl that asked me for book yesterday.
इथे आपण ती तीच मुलगी आहे म्हणजे त्या मुलीबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सांगत आहोत, म्हणून इथे द सेमचा वापर केलेला आहे. हे क्वालिफिकेशन म्हणजे काय, तिच्याबद्दल जास्त माहिती सांगण्यासाठी वापरलेला शब्द. आणि वाक्यात the same आलेला आहे त्यामुळे आपण इथे दॅटनी क्लॉजची सुरुवात केलेली आहे. आता ॲज कधी वापरायचं ते बघूयात. As is used when the same is used either without a noun or when the verb is unexpressed in the case of resemblance. मगाशी आपण काय बघितलं, दॅट आपण नाऊनसोबत वापरू शकतो जर ते नाऊन क्वालिफाय करत असेल किंवा सिमिलॅरिटी दाखवत असेल. ठीक आहे. आणि ॲज कधी वापरायचं आहे, जर त्या वाक्यामध्ये नाऊन दिलेलं नसेल किंवा मग जे व्हर्ब आहे हे पुढे मेन्शन केलेलं नसेल, एक्सप्रेस केलेलं नसेल तर. आणि हे अनएक्सप्रेस्ड व्हर्ब कधी असतं, सिमिलॅरिटी दाखवताना. एक्झाम्पल्स बघूयात. Just do the same as I do. As आपण वापरलेला आहे, इथे सब्जेक्ट प्रेडिकेट आपल्याला मिळतो, त्यामुळे हा एक इंडिपेंडंट क्लॉज आपण सक्सेसफुली बनवलेला आहे. So just do the same, मी जे करत आहे तेच कर. इथे आपण रिसेम्बलन्स दाखवत आहे, सिमिलॅरिटी दाखवत आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर the same नंतर कुठेही नाऊन दिलेलं दिसत नाही, त्यामुळे ॲजचा वापर झाला. मगाशी आपण जे सेंटेन्स बघितलं त्यात the same नंतर आपण परफ्यूम हे नाऊन बघितलं होतं, त्यामुळे तिथे आपण दॅटचा वापर केला. ओके, सिम्पल आहे खूप. आपण फक्त डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी बघत आहोत, समजून घ्या व्यवस्थित. त्यानंतर आपण आता सेकंड एक्झाम्पल बघूयात. I like the same perfume as she. इथे आपण the same नंतर नाऊन तर वापरलेलं आहे, मात्र या क्लॉजमध्ये आपण फक्त सब्जेक्ट मेन्शन केलेला आहे, व्हर्ब अनएक्सप्रेस्ड आहे, व्हर्ब आपण पुढे सांगितलेलं नाही. ठीक आहे, हे लाईक्स जे कंसात लिहिलेलं आहे याचा अर्थ की हे मेन्शन केलं तरीही चालेल, नाही केलं तरीही चालेल. ठीक आहे, I like the same perfume as she likes. तिला जो परफ्यूम आवडतो तोच मला सुद्धा आवडतो. इथे व्हर्ब मात्र आपण क्लॉजमध्ये मेन्शन केलेलं नाही, म्हणून आपण काय वापरलं, कनेक्टिव्ह किंवा कंजंक्शन ॲज. ठीक आहे, इथे जर पुढे व्हर्ब व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं असलं असतं, व्यवस्थित सेंटेन्स असेल तर आपण तिथे दॅटचा वापर करू शकतो. नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. I shall buy the same perfume that my friend bought. आता या ठिकाणी आपण हे सेम एक्झाम्पल मगाशीच बघितलेलं आहे. नाऊन वापरलेलं, त्याच्या आधी the same वापरलेलं होतं, म्हणून आपण ॲज न वापरता इथे काय वापरलेलं आहे, दॅट. आपल्याकडे नाऊन सुद्धा आहे आणि त्याचबरोबर इथे व्हर्ब सुद्धा एक्सप्रेस केलेला आहे, त्यामुळे अशा सेंटेन्सेसमध्ये दॅट वापरणं जास्त योग्य असतं. I hope तुम्हाला हे रूल्स समजले असतील. आता आपण ही जी वर्कबुक एक्सरसाइज बी आहे ती सॉल्व्ह करूयात. जे आत्ता रूल्स बघितले त्याची लगेच प्रॅक्टिस होईल. साधारण दहा क्वेश्चन्स आहेत फिल इन the ब्लँक्सचे. आपल्याला त्यांनी प्रिन्सिपल क्लॉज दिलेला आहे, त्यापुढे आपल्याला वाक्यरचना पूर्ण करायच्या आहेत.
First example, I know the man. Okay, so आपण इथे मॅनबद्दल बोलत आहे, सो कंजंक्शन कोणतं आलं पाहिजे? हू. ठीक आहे, कंजंक्शन्स कोणते वापरले पाहिजेत ॲडजेक्टिव्ह क्लॉजमध्ये हे जास्त कळणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे ही एक्झरसाइज आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आता कंजंक्शन वापरलेलं आहे, पुढे वाक्यरचना तुम्ही तुमच्या मनाने करू शकता. इथे मी काही एक्झाम्पल्स म्हणून फक्त सेंटेन्सेस कंप्लीट करणार आहे. एक्झाम्पल कंप्लीट करूयात. I know the man who is sitting near the window. म्हणजे मला तो माणूस माहिती आहे जो विंडोच्या शेजारी बसलेला आहे. आपण नाऊनला क्वालिफाय करत आहे एक सेपरेट वाक्य बनवून, त्यामुळे हा आहे adjective clause. Next example, this is my pen. Pen ही एक निर्जीव वस्तू आहे, म्हणून आपण इथे कोणतं कनेक्टर वापरायचं? Which. This is my pen which I got as a gift. पुढे वाक्यरचना तुम्ही तुमच्या मनाने करू शकता. ठीक आहे. Next example, I don't know any man. वाक्यामध्ये एनी वापरलेलं आहे म्हणजे आपल्याला इथे दॅट कंजंक्शनचा वापर करावा लागेल. मग अशी आपण हा रूल बघितलेला आहे. हवं तर तुम्ही व्हिडिओ थोडासा रिवाइंड करा, आधी आपण जे शब्द बघितलेले ते परत एकदा रिवाईज करा आणि मग एक्झरसाइज सोडवायला या. एक्झाम्पल आहे, I don't know any man that is looking for any pre owned car. आता या वाक्यामध्ये आपण एनी का वापरलेला आहे? कारण वाक्य नकारार्थी आहे. निगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये आपण एनी हा शब्द वापरत असतो किंवा क्वेश्चनमध्ये सुद्धा ही गोष्ट आपण वापरलेली असते. तर इथे एनीचा वापर झाल्यामुळे that conjunction वापरलेलं आहे. Next example, he is such a man. Such वाक्यात वापरलेलं आहे, त्यामुळे इथे कंजंक्शन कोणतं वापरायचं? ॲज. सेंटेन्स बनवूयात आपण एक. He is such a man as everybody dreams for. Next example, I have met all the boys. आता इथे ऑल the boys वापरलेला आहे, ऑल शब्द आहे तर इथे that conjunction आलं पाहिजे. सेंटेन्स कंप्लीट करूयात. I have met all the boys that have taken part in the competition. हे जे एक्झाम्पल्स आहेत ही मनाने बनवत आहे मी. अशाच पद्धतीचे सेंटेन्सेस तुम्हाला सुद्धा बनवता येतात का ते बघा, ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची उत्तरं मला कळवा. आता आपण पुढचे एक्झाम्पल्स बघूयात. This is the best book that I have read.
इथे सुद्धा सुपरलेटिव्ह डिग्री आहे, त्यामुळे दॅटचा वापर झालेला आहे. Next example, I have invited Mohan whose. या क्लॉजची सुरुवात करत असताना कोणतं कंजंक्शन वापरायचं हे त्यांनी ऑलरेडी आपल्याला इथे मेन्शन केलेलं आहे. थोडक्यात बघूयात आपण हू, हुज आणि हुम यांचे अर्थ काय असतात. जर आपल्याला कोण म्हणायचं असेल तर आपण हूचा वापर करणार, कोणाचा असं म्हणायचं असेल तर आपण हुजचा वापर करणार. ठीक आहे, कोणाचा, कोणाची, कोणाचे अशा पद्धतीने. आणि हुम असेल तर तिथे आपण कोणाला असं म्हणतो. ठीक आहे, आणखीन एक गोष्ट या पुस्तकामध्ये मेन्शन केलेली नाही आहे, पण मी तुम्हाला सांगते, कधी कधी या रिलेटिव्ह प्रोनाऊन्ससोबत आपल्याला एखादं प्रिपोजिशनसुद्धा वापरावं लागतं. ठीक आहे, by whom, by which, on which अशा वेगवेगळे एक्झाम्पल्स असू शकतात, वेगवेगळे प्रिपोजिशन्स आपल्याला वाक्यात वापरावे लागू शकतात. ठीक आहे, इथे तसं एकही एक्झाम्पल दिलेलं दिसत नाहीये, पण हा पॉईंट आहे, हा तुम्ही नोट्समध्ये लिहून ठेवा. ओके, हे जे सेवन्थ एक्झाम्पल आहे यात त्यांनी आपल्याला कंजंक्शन कोणतं वापरायचं ते दिलेलं आहे, हुज वापरायचं आहे, याचाच अर्थ कोणाचा, म्हणजे आता इथे आपण मोहन म्हणत आहे तर मोहनचा, मोहनची, मोहनचे अशा पद्धतीने आपल्याला पुढे जे काही वाक्य बनवायचं आहे ते अर्थपूर्ण बनवायचं. I have invited Mohan whose mother is out of town. म्हणजे मी मोहनला बोलवलेलं आहे ज्याची आई बाहेरगावी गेली आहे. तो अशा पद्धतीने आपण हे जे सेंटेन्स आहे हे मिनिंगफुली कंप्लीट केलेलं आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आहे I have invited Mohan whom. यापुढे आपल्याला जे वाक्य बनवायचं आहे याच्या मिनिंगनी कोणाला हा सेन्स असला पाहिजे. तो मोहनला अशा पद्धतीने मला इथे वाक्य बनवावं लागेल. I have invited Mohan whom I saw in the garden, म्हणजे ज्याला मी गार्डनमध्ये बघितलं. ठीक आहे, त्यामुळे वाक्य अर्थपूर्ण सुद्धा बनवता आली पाहिजेत. फक्त आपल्याला सब्जेक्ट, प्रेडिकेट आणि योग्य कंजंक्शन वापरलं म्हणजे आपलं क्लॉज तयारच असेल असं नाही, अर्थसुद्धा मॅटर करतात. आणि हे जे अर्थ बरोबर येणं गरजेचं आहे हे आपल्याला एम पी एस सीच्या परीक्षांसाठी उपयोगी पडेल, कारण identify the correct or incorrect sentence असे भरपूर प्रश्न आपल्याला अगदी ग्रुप सीच्या एक्झाम्सपासून राज्यसेवेच्या एक्झामपर्यंत विचारलेले दिसतात. त्यामुळे अर्थसुद्धा तुम्हाला व्यवस्थित गेस करता आले पाहिजेत. नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. He is the man whose leg. आता यांनी अर्ध वाक्य जवळजवळ आपल्याला दिलेलंच आहे, पुढे आपल्याला एक मिनिंगफुल वाक्य बनवायचं आहे. He is the man whose leg has got fractured. Next example, हे शेवटचं एक्झाम्पल आहे या एक्सरसाइजमधलं. It is the table the leg of which. आता इथे मी मगाशी जे सांगत होते की आपल्याला प्रिपोजिशनसुद्धा वापरावे लागू शकतात ह्या रिलेटिव्ह प्रोनाऊन्ससोबत, ते इथे एक्झाम्पल दिलेलं दिसत आहे. ऑफ which आपल्याला वापरावं लागेल. ठीक आहे, एक्झाम्पल आपण कंप्लीट करूयात. It is the table the leg of which is broken.
ओके, आपली एक्सरसाइज बी कंप्लीट झालेली आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण ॲडजेक्टिव्ह क्लॉजेसबद्दल जो अभ्यास केलेला आहे, जी इन्फॉर्मेशन बघितलेली आहे, ती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण ॲडव्हर्ब क्लॉजेसबद्दल डिटेलमध्ये बघूयात. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.